सर्वांना नमस्कार. माझे नाव रुजिता नागरे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती. आज या शाळेतला माझा शेवटचा दिवस आहे. या शाळेतल्या सर्व आठवणी, गोष्टी ते सर्व माझ्या कायम लक्षात राहील. मॅडमनी आमची खूप काळजी घेतली आहे, खूप विचार केला आहे. एवढं बोलून माझे भाषण संपवते.
नमस्कार, मी दीपाली विश्वनाथ कदम, इयत्ता चौथीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवस्ती सोमठाण देश. आज आमचा चौथीचा निरोप समारंभ, याविषयी मी थोडं माझं भाषण प्रस्तुत करत आहे. पहिलं मी आमच्या लाडक्या मॅडम, वर्ग शिक्षिका गुंड मॅडम यांच्याविषयी थोडं बोलणार आहे. काय बोलू, कसे बोलू कळेना, निघून गेले हे चार वर्ष कसे तेही कळेना. तो क्षण आठवतो त्या क्षणी आम्हाला शिकवले आम्हाला शिकवले माया दिली त्या आज आमच्या मॅडम. वाटलं नव्हतं असं भेटतील, आमचं भाग्यच म्हणायचं. ह्या हा क्षण इतका दुःखाचा जावं दुःखाचा जायचा होता हे माहिती नव्हतं. इतकं दुःख झालं, इतकं दुःख झालं. तो क्षण आठवतो त्या क्षणी आमच्या मॅडमनी आम्हाला माया दिली, संस्कार शिकवले. इथे ज्ञानाबरोबर संस्कारही शिकवले जातात. या शाळेला मी कधीच विसरणार नाही, या शाळेला मी कधीच विसरणार नाही, या शिक्षकांना मी कधीच विसरणार नाही.
आज चौथीचा सँडअप आहे. ते शाळा सोडून चालली आमची. त्यांच्या पुढील अभ्यासासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.